इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोनच्या तिसरे प्रकरण वर्तुळमधील सराव संच तीन पॉईंट दोन मधील उदाहरण क्रमांक चार आणि पाच. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण याच सराव संचातील उदाहरण क्रमांक एक, दोन आणि तीन पाहिले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. पाहूया उदाहरण क्रमांक चार. मित्रांनो, चौथं उदाहरण आहे, आकृतीमध्ये केंद्र पी आणि क्यू असलेली वर्तुळे परस्परांना बिंदू आर मध्ये स्पर्श करतात. हा बघा, पी केंद्रबिंदू असलेलं हे वर्तुळ आणि क्यू केंद्रबिंदू असलेलं हे वर्तुळ एकमेकांना हा जो आर बिंदू आहे याच्यात स्पर्श करतायत. आता बिंदू आर मधून जाणारी रेषा, हे बघा, या आर बिंदू मधून ही रेषा जात आहे, त्या वर्तुळांना सॉरी ही रेषा जात आहे, तर त्या वर्तुळांना ए आणि बी या दोन बिंदूंमध्ये ती छेदते आहे. तर आपल्याला तीन गोष्टी या ठिकाणी दाखवायच्या आहेत. सर्वप्रथम एक गोष्ट दाखवायची ती म्हणजे रेख ए पी समांतर रेख बी क्यू. ही ए पी आणि ही बी क्यू या एकमेकींना समांतर आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यानंतर त्रिकोण A P R, A P R हा त्रिकोण आर क्यू बी या त्रिकोणाला समरूप आहे हे सिद्ध करायचं आहे. आणि तिसरं म्हणजे जर कोन P A R, P A R चं माप जर पस्तीस असेल तर आर क्यू बी चं माप काढायचं आहे. फार काही अवघड गणित नाही आहेत, थोडेसे मोठे मोठे उत्तर असतील, परंतु समजून घेतलं तर अतिशय सोपी सोपी ही गणितं आहेत. फक्त आपल्याला सिद्धतेकडे कसं जायचं हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला ए पी आणि बी क्यू या दोन रेषा समांतर दाखवायच्या आहेत. त्यासाठी काय करावं लागेल मग, त्यासाठी आपल्याला अ, दोघही या, या ठिकाणी हे जे त्रिकोण तयार होत आहेत यांच्या गुणधर्मांची मदत घ्यावी लागेल. त्रिकोण ए पी आर आणि त्रिकोण बी आर क्यू या यांचे जे काही गुणधर्म असतील, मग ते बाजूंशी संदर्भातील असो, कोनांच्या संदर्भातील असो, तर ते आपल्याला विचारात घेऊन मग आपण ते कोन एकमेकांना कसे एकरूप आहेत हे दाखवू शकतो. उदाहरणार्थ आता आपल्याला ए पी आणि बी क्यू या समांतर दाखवायच्या असतील तर समांतर रेषांचे कोणकोणते गुणधर्म आहेत आपल्या लक्षात, तर बघा आपण शिकलेलो आहो या आधीच्या इयत्तामध्ये समांतर रेषा, छेदिका यांच्यामुळे जे काही संगत कोन तयार होतात, जे विरुद्ध कोन तयार होतात, जे व्युत्क्रम कोन तयार होतात, ते त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती असेलच. हम्म मग या ठिकाणी आपल्याला ह्या समांतर रेषा दर्शवण्यासाठी, दाखवण्यासाठी हे कोन एकमेकांशी कसे एकमेकांशी रिलेटेड आहेत आणि एकरूप आहेत हे दाखवावं लागेल. मग ह्या बाजूंकरिता आपल्याला ह्या बाजूचा आधार घ्यावा लागेल, ज्याच्यासाठी ए आणि बी हे एकरूप आहेत हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. हे ए आणि बी कोन एकरूप आहेत तेव्हाच आपल्याला या समांतर रेषांवर तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात हे आपण शिकलेलो आहोत, बरोबर. मग या प्रकारच्या व्युत्क्रम कोनांची एकरूपता दर्शवण्यासाठी आपल्याला या गोष्टींचा आधार घ्यावा लागेल. मग त्यासाठी सर्वप्रथम काय करू आपण की ही बघा पी केंद्रबिंदू आहे, पी ए ही त्रिज्या आहे, बरोबर. त्याचबरोबर पी आर ही सुद्धा त्रिज्या आहे. हम्म मग दोघं त्रिज्या आहेत म्हणजे दोघांचं माप सारखं आहे. दोघांचं माप सारखं आहे म्हणजे हा जो त्रिकोण या ठिकाणी तयार होतोय हा समद्विभुज त्रिकोण आहे. ही बाजू आणि ही बाजू एकरूप असेल तर या बाजू समोरचा हा कोन आणि या बाजू समोरचा हा कोन हे दोघं सुद्धा एकरूपच असतील, ठीक आहे. आणि हे एकरूप असतील तर हा कोन आणि हा कोन सुद्धा एकरूप असणार आहे. का? कारण की ते एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. आणि हे एकरूप असतील तर इकडे हे आणि हे सुद्धा एकरूपच असणार आहेत, कारण ह्या सुद्धा त्रिज्याच आहेत आणि त्यांच्या समोरील हा कोन याच्या समोरील हा कोन हे पण एकरूपच असणार आहेत. म्हणजे अप्रत्यक्षपणे हा ए बी शी एकरूप असणार आहे आणि हे एकरूप झाले हे ए आणि बी तर ह्या रेषा समांतर आहेत हे आपल्याला सिद्ध करता येईल. मग त्या सिद्धतेकडे जाण्यासाठी आपल्याला डायरेक्ट तसं लिहिता येणार नाही, आपल्याला पायरी पायरीने ते उत्तर सोडवावं लागेल. त्यासाठी आपण सर्वप्रथम ए पी आणि पी आर या बाजू एकरूप आहेत हे दाखवू. बाजू ए पी एकरूप बाजू पी आर, कारण काय की त्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत आणि एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत म्हणून काय झालेलं आहे की त्रिकोण ए पी आर हा या ठिकाणी समद्विभुज त्रिकोण झालेला आहे आणि त्या बाजूंच्या समोरील स एकरूप बाजू बाजू असतील तर एकरूप बाजूंच्या समोरील कोन एकरूप असतात आणि म्हणून कोन पी म्हणजे सॉरी ए हा ए आहे, कोन पी ए आर एकरूप कोन पी आर ए म्हणजे हा कोन आणि हा कोन पी आर ए आणि हा कोन म्हणजे पी ए आर हे एकरूप आहेत असं आपण या ठिकाणी लिहून घेऊ. म्हणून कोन पी ए आर एकरूप कोन पी आर ए या ठिकाणी तसं आपण लिहू शकतो की एकरूप बाजूंसमोरील कोन एकरूप बाजू समोरील कोन आहेत म्हणून ते एकरूप आहेत. आता हे दोघं एकरूप झाले. आता इकडच्या त्रिकोणाचा विचार करू. आपण इथं लिहून घ्यायला पाहिजे होतं त्रिकोण पी ए आर मध्ये. आता तिकडं लिहू की त्रिकोण आर क्यू बी किंवा बी क्यू आर मध्ये, याला तत्पूर्वी आपण क्रमांक एक देऊन ठेवू म्हणजे आपल्याला पुढे हे कामात येणारच आहे. इथं लिहून घेऊ आपण त्रिकोण ए पी आर मध्ये हे सर्व आहे. आता त्रिकोण बी आर क्यू मध्ये किंवा बी क्यू आर मध्ये, बी क्यू आर मध्ये बाजू आर क्यू एकरूप बाजू क्यू बी हे का आहे तर ह्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आता या एकरूप असल्यामुळे यांच्या समोरील कोन देखील एकरूपच असतील, म्हणून कोन क्यू आर बी म्हणून कोन क्यू आर बी एकरूप कोन क्यू बी आर एकरूप बाजू समोरील कोन, याला देऊ नंबर दोन. बघा मग हा कोन आणि हा कोन देखील या ठिकाणी आपण एकरूप आहे असं दर्शवलं. हे झालं. आता आपल्याला ह्या दोन कोनांची जी ही जी जोडी आहे ही एकरूप आहे असं दाखवूया. ए आर पी कोन ए आर पी एकरूप कोन क्यू आर बी किंवा बी आर क्यू का? कारण की ते एकमेकांचे काय आहेत, विरुद्ध कोन आहेत आणि आपल्याला माहिती आहे की विरुद्ध कोन हे एकरूप असतात. ठीक आहे, याला पण आपण देऊ क्रमांक तीन, म्हणजे हे पण आपल्याला पुढे कुठेतरी कामात येईलच. मग आता मला सांगा तुम्ही की जर कोन पी ए आर आणि कोन पी आर ए हे एकरूप आहेत, बरोबर, म्हणजे ए आणि आर एकमेकांना एकरूप आहे, तसाच हा आर आणि हा आर हे एकमेकांना एकरूप आहेत, हा आर आणि हा बी हे पण एकरूप आहेत, म्हणजे अप्रत्यक्षपणे ए आणि बी हे सुद्धा एकमेकांना एकरूपच आहेत. आणि म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो की कोन, आता बघा ए ए आर पी आणि क्यू बी आर हे एकरूप आहेत हे दर्शवल्यानंतर आपण लिहूया की कोन पी ए आर एकरूप कोन Q R B sorry Q B R Q B R. हे कशावरून? तर ही समांतर रेषांची जी व्युत्क्रम कोन कसोटी असते त्याच्यावरून, व्युत्क्रम कोन कसोटीवरून. ठीक आहे. ए आणि बी एकमेकांचे एकरूप कोन आहेत हे या ठिकाणी सिद्ध झाल्यानंतर बाजू ए पी आणि क्यू बी हे बाजू ए पी समांतर बाजू क्यू बी हे व्युत्क्रम कोन कसोटीनुसार या ठिकाणी सिद्ध होत आहे. हे झालं पहिलं. आता दुसरं, त्रिकोण ए पी आर समरूप त्रिकोण आर क्यू बी हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. बघा मग A P R A P R आणि आर क्यू बी म्हणजे हा हा कोन आणि हा कोन एकमेकांचे समरूप त्रिकोण आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. सिद्धतेसाठी त्रिकोणाच्या समरूपतेच्या आपण ज्या कसोट्या बघितल्या आहेत त्याच्यातली सर्वात सोपी आणि नेहमी वापरली जाणारी कसोटी आपण जी पाहत आलो होतो ती म्हणजे कोको कसोटी, ज्याच्यात आपल्याला फक्त दोन कोन एकरूप आहेत असं दर्शवायचं असतं. आणि म्हणून आपण या ठिकाणी कोको कसोटी आपल्याला मिळते आहे का ते पाहूया, सहज मिळेल. बघा आपण इथं एकरूपतेचे बरेचसे कोन एकरूप दर्शवलेले आहेत म्हणून या ठिकाणी दोन क्रमांक टाकूया. हे समरूप दर्शवण्यासाठी बघा ए आर पी आणि क्यू आर बी हे आपण एकरूप दिलेलेच आहेत. ठीक आहे, ए आर पी आणि बी आर क्यू. कोन ए आर पी एकरूप कोन बी आर क्यू, हे का? कारण की ते विरुद्ध कोन आहेत. झाला एक कोन एकरूप. आता दुसरा एखादा कोन एकरूप दर्शवूया. हा कोन आणि हा कोन हे दोघं एकरूप आहेत हे आपण शेवटी लिहिलेलंच आहे इथं. याला आपण भले चार नंबर देऊया. ठीक आहे, ही ओळ या ठिकाणी पाहिजे, याला चार नंबर देऊया. पी ए आर आणि क्यू बी आर. कोन पी ए आर एकरूप कोन क्यू बी आर म्हणजे ए आणि बी हे दोघं कोन एकरूप आहेत. हे कशावरून? तर आपण चार वरून.
झाले दोन कोन एकरूप, दोन जोड्या एकरूप आहेत हे सिद्ध झाल्यानंतर आपण म्हणू शकतो की ए पी आर त्रिकोण ए पी आर समरूप त्रिकोण क्यू बी आर किंवा आर क्यू बी. कशावरून सिद्ध झालं ते? समरूपतेची कोको कसोटी. दोन कोन एकरूप झाले, दोन त्रिकोणांचे दोन दोन कोन एकरूप दर्शवले की कोको कसोटीनुसार तिसरा कोन आपोआप एकरूप आहे हे सिद्ध होतं आणि ते दोघे त्रिकोण समरूप आहेत हे देखील सिद्ध होत असतं. तिसरी गोष्ट, जर कोन पी ए आर जर कोन पी ए आर चे माप पस्तीस अंश असेल, बघा कुठे P A R P A R याचं माप जर पस्तीस असेल तर आपल्याला आर क्यू बी चं माप काढायचं आहे, आर क्यू बी याचं माप काढायचं आहे. मग इथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला पुन्हा याच गोष्टींची मदत घ्यावी लागेल. आलं लक्षात? म्हणजे बघा ए आणि बी आर हा एकरूप आहे, म्हणजे एचं माप जर पस्तीस असेल तर आरचं माप देखील पस्तीसच असणार आहे. मग आपण या ठिकाणी तसंच जाऊया. त्रिकोण हा ए पी आर मध्ये किंवा ठीक आहे ए पी आर मध्ये कोन पी ए आर बरोबर पस्तीस अंश हे आपल्याला दिलं आहे. मग आता बघा पी ए आर जर पस्तीस असेल तर पी आर ए सुद्धा पस्तीस असणार आहे, कारण हे दोघं एकरूप आहेत. पण पहिले आपण ते लिहून घेऊ. कोन पी ए आर एकरूप कोन पी आर ए, म्हणून कोन पी आर ए सुद्धा किती राहील? पस्तीस अंश. आता पी आर ए पस्तीस आहे म्हणजेच आपण डायरेक्ट बी लिहिलं तरी चालणार आहे. पी ए आर पस्तीस आहे म्हणजेच क्यू बी आर हे पण पस्तीसच असणार आहे. इकडे आपण आता येऊ याच्या एकरूप कोन क्यू बी आर, कोन पी ए आर एकरूप कोन क्यू बी आर म्हणून कोन क्यू बी आर बरोबर पस्तीस आणि कोन क्यू बी आर म्हणजे हा कोन या कोनाशी एकरूप आहे म्हणजे क्यू आर बी म्हणून कोन क्यू आर बी सुद्धा किती राहील? पस्तीस राहील. आता बघा हे दोन एकरूप होते म्हणून हे पस्तीस पस्तीस झाले. आता या तिसऱ्या कोनाचं आपल्याला माप काढायचं आहे. मग तिसऱ्या कोनाचं माप काढण्यासाठी काय करायचं असतं? त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. म्हणून आपण इथं लिहू की कोन आर क्यू बी जो आपल्याला विचारलेला आहे अधिक कोन क्यू बी आर अधिक कोन क्यू आर बी बरोबर एकशे ऐंशी. याच्यापैकी आपल्याला क्यू आर बीचं माप माहिती आहे, आपल्याला आर क्यू बी काढायचं आहे. क्यू बी आरचं माप माहिती आहे पस्तीस अधिक क्यू आर बीचं माप माहिती आहे पस्तीस बरोबर एकशे ऐंशी. पस्तीस नि पस्तीस झाले सत्तर. आर क्यू बी अधिक सत्तर बरोबर एकशे ऐंशी. आता सत्तरचं पक्षांतर करूया. कोन आर क्यू बी बरोबर एकशे ऐंशी कडे हा अधिक सत्तर गेला तिकडं वजा सत्तर झाला, म्हणून कोन आर क्यू बी बरोबर एकशे ऐंशी मधून सत्तर गेले राहिले फक्त एकशे दहा, म्हणून आर क्यू बीचं माप आहे एकशे दहा अंश. असा होता हा चौथा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून या व्हिडिओमध्ये आपण फक्त चौथाच प्रश्न पाहूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू प्रश्न पाचवा. चला मग तोपर्यंत नमस्कार.